मित्र हो, जय शिवराय. तुम्ही टी व्ही पाहिली असेल, बातमी ऐकली असेल. आपल्या देशाचे, विशेष महाराष्ट्राचे लाडके एका समाजाचे नेते छगन भुजबळ म्हणे माझी निवडणुकीतून सपसेल माघार. माघारीचं कारण समजलं तुम्हाला? कारण ज्यांना खुद्द मोदी आणि अमित शहा यांनी उमेदवारी देऊ केली आणि तुम्हीच लढा असं सांगितलं तरी छगन भुजबळांची माघार. आश्चर्य वाटलं असेल तुम्हाला ही बातमी ऐकून की हा नेता लोक मोदीकडून, शहाकडून तिकीट घेण्यासाठी किंवा बी जे पीचं तिकीट मिळण्यासाठी किंवा बी जे पीच्या मित्रपक्षाचं तिकीट मिळण्यासाठी जीवाचं रान करतात. राज ठाकरेसारखे धुरंधर दिल्लीला जातात, तर ते सोडा, पण आपल्या स्वराज्याचे छत्रपती ते वंशज उदयनराजे भोसलेसुद्धा दिल्लीमध्ये तीन तीन चार चार दिवस तळ ठोकून बसतात, तरी त्यांना तिकीट मिळेल किंवा नाही याची खात्री नसते. पण ज्यांना तिकीट मिळालं आहे किंवा ज्यांच्यावर विश्वास देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी टाकला आहे तरीसुद्धा ते तिकीट नाकारतात. याचं कारण तुम्ही शोधले का? विचार करा. एखाद्या मस्तवाल हत्तीप्रमाणे पदावर असून, संविधानिक पदावर असून मराठा समाजाचा द्वेष करणं, जाहीर सभा घेणं, त्यांचे हातपाय तोडण्याची भाषा करणं, हां, याचा पूर्ण अभ्यास आणि ते असं कळालं की आपला पुतण्या खासदार, मुलगा आमदार हे सर्व काही घरात असताना कुठल्याही गावातून दहा मिळ दहा मतं मिळतील असा अंदाज नाही. म्हणून स्वतःच आपण माघार घेतलेली बरी, कारण मराठा फॅक्टर हा आपल्याला गावातसुद्धा येऊ देत नाही. कारण आपल्याच मोठ्या नेत्याला, राष्ट्रीय अध्यक्षाला अजित पवारला सुद्धा आंदोलनादरम्यान दरम्यान त्यांची बारामती असतानासुद्धा बारामतीमध्ये मराठ्यांनी साधी मोळी टाकायला सुद्धा येऊ दिलं नाही. याचा धसका निश्चित घेतला आहे छगन भुजबळांनी. ही तर फक्त ट्रेलर आहे, झाकी है, पिक्चर अभी बाकी है. ही तर लोकसभा आहे. लोकसभेत तर युती संपली हे गृहीत आहे. हे महायुती पूर्णपणे नेस्तनाबूत झाली हे निश्चित लक्षात ठेवा. पण यापुढची विधानसभा मात्र लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला शंभर नवे चेहरे दिसतील आणि त्यातले त्यात मराठा समाजाचा मरा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालचे आणि आरक्षण आणणारे आणि आरक्षणाविषयी आवाज उचलणारे, शेतकऱ्याविषयी, कष्टकऱ्याविषयी, दीनदलिताविषयी, मुस्लिमाच्या आरक्षणाविषयी. आणि तुम्ही ऐकलं असेल, कालच सुप्रीम कोर्टानं धनगराच्या आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याला सुद्धा नकार दिला आहे. या आरक्षणाला सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलाचा पाठिंबा आहे. तेव्हा सर्व बहुजन समाज आणि मराठा समाज आणि अठरा पगड जाती, दलित, मुस्लिम, धनगर हे सर्व समाज मराठा समाजाच्या बाजूने आहेत. तेव्हा येत्या विधानसभेत मात्र यांना पाणी पाजल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही. त्यामुळेच छगन भुजबळांनी या याच्यातून पूर्णपणे माघार घेतली, कारण यांचं डिपॉझिटसुद्धा राहणार नव्हतं. त्यामुळं टी व्हीसमोर येऊन, पत्रकारासमोर येऊन मी मनाचा मोठेपणा ठेवून मी माझ्या त्याच्यातून सपशेल माघार घेतो. अरे तू मनाचा मोठेपणा कसला, तुझ्या पायाखालची वाळू घसरली, तुझं डिपॉझिट जप्त होणार होतं म्हणून तू माघार घेतली. सांगा तुम्हाला काय वाटतं याच्यातून, हे बरोबर आहे किंवा नाही, मला कमेंट करून कळवा.